आता आपल्याला फुलांमधील रिप्रोडक्शनसाठी कारणीभूत असणारे अवयव माहीत झालेले आहेतच, तर मग रिप्रोडक्शनची ही क्रिया कशी काय घडते हे देखील आपण आता पाहूया. पॉलन ग्रेन्स म्हणजे अँथरमधील मेल जर्म सेल्स असतात. अँथर म्हणजे काय? ते म्हणजे स्टेमनचा टोकाकडील भाग. पॉलन ग्रेन्स आता कार्पलच्या टोकाकडे ट्रान्सफर केले जातात. या टोकाला काय म्हणतात? याला म्हणतात स्टिग्मा, बरोबर? मग हे पॉलन ग्रेन्स वाऱ्याबरोबर वाहून नेले जात नाहीत का? नाही, तसं होत नाही. का ते ठाऊक आहे? आपण मागेच पाहिलं आहे की स्टिग्मावर काहीसा चिकट पदार्थ असतो, ज्यामुळे पॉलन ग्रेन्स त्याला चिकटून बसतात. आता आपण फुलाचे कार्पल पाहूया. कार्पलचे कोणकोणते भाग तुम्हाला माहीत आहेत बरं? ही आहे ओव्हरी. स्टाईल म्हणजे ही लांबलचक ट्यूब आणि ह्या टोकाला स्टिग्मा असं म्हणतात. आता ओव्हरीकडे आपण जरा जवळून बघूया. या ओव्हरीमध्ये ऑव्ह्युल असते. या ऑव्ह्युलला फिमेल एग सेल किंवा फिमेल जर्म सेल असं म्हणतात. स्टिग्माच्या संपर्कात आल्यानंतर पॉलन ग्रेन्सचं काय होतं बरं? पॉलन ग्रेन्स एखाद्या नलिकेसारखे वाढत जाऊन स्टाईलमधून पुढे सरकतात. पॉलन ग्रेन्सकडून मुक्त केलेले मेल जर्म्स हे ट्यूबमधून पुढे ओव्हरीकडे वाहून नेले जातात. त्यानंतर काय होतं? मेल जर्म सेलचे ऑव्ह्युलसोबत फ्युजन होते आणि ते फर्टिलाइज होतात. ह्या फर्टिलायझेशनमुळे काय होतं तुम्हाला ठाऊक आहे? त्यामधून जायगोट तयार होते. मेल जर्म सेल आणि फिमेल जर्म सेल यांच्या फ्युजनमधून जायगोटची निर्मिती होते. यथावकाश या जायगोटचे एम्ब्रिओमध्ये रूपांतर होते, तर ऑव्ह्युल हळूहळू एका जाडसर बीजावरणाचं रूप घेतं. मग ओव्हरीचं काय होतं बरं? ओव्हरी जेव्हा परिपक्व होऊन तिचं फळात रूपांतर होतं तेव्हा फुलाचे उरलेले भाग हळूहळू मरून जातात. फूल कोमेजून जातं आणि त्याच्या जागी फळ तयार होतं. आतापर्यंत त्या फळामध्ये बंदिस्त असलेलं बी आता पुनरुत्पादन करायला सक्षम होतं आणि नवीन झाडाला जन्म देण्याची क्षमता त्याच्या अंगी येते. हे कसं काय शक्य आहे? हे समजायला खूप सोपं आहे, कारण बीज जेव्हा जमिनीवर पडतं तेव्हा ते अंकुरतं आणि अंकुरलेले हे बीज नवीन रोपाला जन्म देतं. ही व्यवस्था म्हणजे निसर्गाचं एक मोठं आश्चर्यच नाही का? आता तुम्हाला कळलं असेलच की फुलं अदृश्य होऊन त्यांच्या जागी झाडांवर फळं कशी दिसतात ते. आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण मानवी रिप्रोडक्शनचे सेक्शुअल मेथड पाहूया. त्यासाठी आमचा पुढचा व्हिडिओ अगदी आवर्जून पहा.